लेकीच्या शब्दांनी घर तुटलं. अण्णासाहेब आणि लक्ष्मीबाई यांचं छोटं घर, पण सुखासमाधानाने भरलेलं होतं. मुलगा सुनील आणि सून अंजली यांनी त्यांचा संसार मोठ्या प्रेमाने आणि कष्टाने उभारला होता. सुनील एका कंपनीत कामाला होता, तर अंजली घर सांभाळायची. अण्णासाहेब निवृत्त झाले होते आणि लक्ष्मीबाईंना थोडी जुनी कंबरदुखी होती, पण सुनील आणि अंजली त्यांची मनापासून सेवा करत होते. त्यांच्या आयुष्यात सगळं सुरळीत चाललं होतं. घरात हसू आणि आनंदाचे क्षण नेहमीच असायचे. पण या सुखी कुटुंबात एक गोष्ट होती, जी हळूहळू विष पेरण्याचं काम करत होती, ती म्हणजे सुनीलची बहीण प्रिया. प्रियाचं लग्न शहरात झालं होतं आणि ती वर्षातून दोन तीनदा माहेरी यायची. ती आली की घराचं वातावरण बदलून जायचं. प्रिया स्वभावाने फार चांगली नव्हती. तिला नेहमी दुसऱ्यांच्या कामात चुका काढायला आणि गोष्टी वाढवायला आवडायचं. ती आली की लक्ष्मीबाईंचे कान भरायची, आई, अंजली व्यवस्थित काम करत नाही. ती तुमची काळजी घेत नाही. सुनीलला पण ती तिच्या तालावर नाचवते. लक्ष्मीबाईंना आपली लेक आल्याचा आनंद व्हायचा, पण प्रियाच्या बोलण्याने त्यांच्या मनात शंका निर्माण व्हायची. प्रियाच्या प्रत्येक शब्दावर त्या विश्वास ठेवायच्या आणि अंजलीवर संशय घ्यायला लागायच्या. घरात छोटे मोठे वाद वाढू लागले. अंजलीला खूप वाईट वाटायचं. ती कितीही चांगलं वागली तरी प्रियाच्या चार शब्दांमुळे तिचा आणि सासूबाईंचा गैरसमज व्हायचा. सुनीलही वैतागला होता. त्याला वाटायचं की त्याच्या बहिणीने घरात शांतता ठेवावी, पण ती नेहमीच काहीतरी घोळ घालायची. एके दिवशी असाच मोठा वाद झाला. प्रियाने लक्ष्मीबाईंना अंजलीविरुद्ध इतकं चिथावलं की लक्ष्मीबाईंनी अंजलीला खूप कठोर शब्द सुनावले. तू आमच्यासाठी काहीच करत नाहीस, फक्त दिखावा करतेस. माझ्या लेकीने सांगितलं नसतं तर मला कधी कळलंच नसतं. लक्ष्मीबाई चिडून बोलल्या. अंजलीच्या डोळ्यात पाणी आलं. तिला खूप अपमानित वाटलं. तिने सुनीलकडे पाहिले. सुनीललाही आता हे सहन होत नव्हतं. त्याच रात्री सुनीलने अंजलीसोबत बसून निर्णय घेतला. आता या घरात राहणं शक्य नाही अंजली. रोजचे हे वाद आणि आईबाबांचा गैरसमज मला असह्य झालाय. दुसऱ्या दिवशी सकाळी सुनील आणि अंजलीने आपले कपडे भरले आणि अण्णासाहेब व लक्ष्मीबाईंच्या पाया पडले. आम्ही चाललोय, सुनीलने फक्त एवढंच म्हटलं.
लक्ष्मीबाईंना वाटलं की ते थोड्या वेळाने परत येतील, पण ते घर सोडून कायमचे निघून गेले. अण्णासाहेब आणि लक्ष्मीबाईंना सुरुवातीला काही वाटलं नाही. त्यांना वाटलं की लवकरच सुनील आणि अंजली परत येतील. पण दिवस, आठवडे, महिने आणि वर्षे उलटली. सुनील आणि अंजली परत आले नाहीत. आता अण्णासाहेब आणि लक्ष्मीबाई म्हातारे झाले होते. त्यांची शरीरं थकून गेली होती, पण मनाला लागलेली जखम अजूनही ताजी होती. लक्ष्मीबाईंना कंबरदुखीचा त्रास वाढला होता. अण्णासाहेबांना चालताना आधार लागत होता. प्रिया मात्र त्यांच्या मदतीला कधीच आली नाही. तिला फक्त माहेरच्या प्रॉपर्टीत इंटरेस्ट होता. तिने कधीही म्हाताऱ्या आईवडिलांची विचारपूस केली नाही, त्यांना आधार दिला नाही. ज्या लेकीच्या शब्दांवर विश्वास ठेवून त्यांनी आपलं घर मोडलं, त्याच लेकीने त्यांना एकटं सोडलं होतं. लक्ष्मीबाईंना आता त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. त्या रोज देवाजवळ रडायच्या, मी का विश्वास ठेवला प्रियावर? माझ्या सुनेला, माझ्या मुलाला मी का दुखावलं? माझ्या लेकीने माझे कान भरले आणि मी माझ्या सोन्यासारख्या घराचं वाटोळं करून घेतलं. अण्णासाहेबही पश्चाताप दग्ध होते. त्यांना कळलं होतं की मुलांना आणि सुनांना आपल्यासोबत ठेवण्यासाठी त्यांचा आधार बनायला पाहिजे, दुसऱ्यांच्या शब्दांवर विश्वास ठेवून संशय वाढवू नये. आयुष्याच्या संध्याकाळी अण्णासाहेब आणि लक्ष्मीबाई एकटे पडले होते. त्यांच्या डोळ्यात फक्त एक गोष्ट होती, प्रियाच्या शब्दांवर विश्वास ठेवल्याची खंत आणि सुनील अंजलीशिवाय जगण्याची हुरहुर. त्यांना समजलं होतं की आईवडिलांनी जास्त मुलीचं ऐकू नये असं नाही, तर कोणाचंही ऐकून आपल्या मुलासुनांवर संशय घेऊ नये. आपलं घर आणि आपले नातेसंबंध जपण्यासाठी विश्वास आणि आपुलकी किती महत्त्वाची आहे, हे त्यांना खूप उशिरा कळलं होतं. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. घर तुटलं होतं आणि आयुष्यभर सोबत देणारी माणसं दूर गेली होती. कथेतील बोध. थोडक्यात सांगायचं तर, ही कथा आपल्याला नात्यांमध्ये संवाद, विश्वास आणि समंजसपणा किती महत्त्वाचा असतो हे शिकवते. बाहेरच्या व्यक्तींच्या किंवा मुलींच्या शब्दांवर जास्त विश्वास ठेवून घरातील शांतता भंग करणे किती घातक ठरू शकते, हे यातून स्पष्ट होते.